आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Khanderajuri येथील ब्रह्मनाथ सर्व सेवा सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानातीलधान्य गैरव्यवहार प्रकरणी मिरज येथील पुरवठा विभागाकडून चौकशी सुरू. तालुक्यातील खंडेराजुरी येथील ब्रह्मनाथ सर्व सेवा सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानातून 190 क्विंटल गहू गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार निदर्शनात आल्यानंतर या धान्य गैरव्यवहार प्रकरणी पुरवठा विभागाने कारवाई करीत दुकान सील केले होते. जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत शहाजी संभाजीराव पाटील आणि विनोद कोळी यांनी तक्रार दिल्यानंतर पुरवठा विभागाने कारवाई करून सोसायटीचे हे स्वस्त धान्य दुकान सील करून गुंडेवाडीच्या एका स्वस्त धान्य दुकानास जोडून खंडेराजुरी येथे धान्य वितरण सुरू केले होते. तथापि ज्या स्वस्त धान्य दुकानदाराला हे सोसायटीचे दुकान जोडले होते व त्या धान्य वितरण करण्याचे आदेश दिले होते, त्या स्वस्त दुकानदाराने देखील रेशनिंग ग्राहकांना धान्याच्या पावत्या न देता तसेच पावत्यावर जादा धान्य दाखवून प्रत्यक्षात कमी धान्य ग्राहकांना देण्याचे काम सुरू केल्यानंतर पुन्हा ग्राहकांच्या तक्रारी वाढल्यामुळे मिरजेच्या पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी आज खंडेराजुरी येथे जाऊन रेशनिंग ग्राहकांना भेटून धान्य व्यवस्थितपणे मिळते की नाही याची चौकशी सुरू केली आहे. पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्य व्यवस्थित मिळत नसल्याच्या तक्रारी अनेक ग्राहकांनी केल्याने तक्रारदाराने केलेल्या तक्रारीत तथ्य असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले असून सोसायटीच्या धान्य दुकानातील धान्य गैरव्यवहार प्रकरणी आता सोसायटीच्या संचालकांची ही चौकशी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शासकीय धान्य गैरव्यवहार प्रकरणातील दोषी असणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल होणार का, तसेच 190 क्विंटल धान्याची रक्कम शासनाच्या तिजोरीत भरून घेणार का, असा सवाल निर्माण झाला आहे. मिरज येथील पुरवठा विभागाच्या पुढील कारवाईकडे आता ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी नजीर झारी.